आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात रडत आलो जिथे गेलो रडूनही घडत घडत गेलो जिथे रोज घडपडून चुकलो जिथे मस्ती करून थकल कधी नाही मार खाऊन मॅडम चा शिकलो बरच काही ती गोड आठवण ते रम्य बालपणा आज पुन्हा वाट हवे माझी शाळा मला आजही आठवे रे शाय मधि माला वाच तेजाबी मजा आधा पोटात झाड दाता शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची शाळा सुटल्यावर ओढती फुलपाखरांची चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुर विमान उडवायचे तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला टंग मंग हमखास घेता येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो <laughs> पाठ केलेलं ला काहीच नाही किती रट्टा पेपरला प्रश्न पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खुन्नस चिडवा चिडवी hey! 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 मारा मार्या खिल्ली उडवा उडवी hey! hey! ते शेवटचे क्षण आठवती